आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
कोंबळी, रवळगाव आणि थेरगाव ह्या गावामध्ये MIDCचा प्रस्ताव मांडला आणि ते MIDC सर्वेक्षण त्याचं चालू आहे आणि आता ह्या अंतिम सर्वेक्षणला परत आज या ठिकाणी टीम आलेली आहे. पण या ठिकाणी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या इथले प्रतिनिधी पवार या ठिकाणी आले आणि जर कोंभळी या ठिकाणची MIDC होत असन किंवा झाली तर मी कोर्टात जाऊन त्याला स्टे घेऊन ती MIDC बंद पाडणार आहे. मी या ठिकाणी MIDC होऊन देणार नाही. म्हणजे आमच्या गावात येऊनच आमच्यावर इथं त्यांनी हे केलं तर त्याचा आम्हाला खूप मोठा पश्चाताप होतो की त्यांना ह्या ठिकाणी आम्ही आमदार करून, कारण आमच्याच गावात येऊन आमची जी ताली होणारी किंवा बेरोजगारांचा जो प्रश्न आहे तो सुटणार आहे. त्या ठिकाणी सगळ्याच ह्या ठिकाणी लोकांना काम मिळणार आहे, तरुणांना काम मिळणार आहे. या ठिकाणी MIDC होते म्हणजे हा चांगला विषय असताना त्यांनी या ठिकाणी ओपन त्याला विरोध आणि चॅलेंज दिले की मी कशीच MIDC होऊन देणार नाही आणि कोर्टातून असा लोकप्रतिनिधी निवडून देऊन आम्हाला त्याचा खूप मोठा पश्चाताप होतोय. आणि अशा ह्या आमदाराचं आम्ही सगळ्या परिसराच्या वतीने जाहीर असा निषेध करतोय. कारण या ठिकाणी फार मोठं म्हणजे आमचं आवर्षण पवर्षण हा एरिया आहे. या ठिकाणी कुठली सुविधा नाही. पाणी देतो म्हणले तर ती तुकाईचारी बंद पाडली आणि ती सुद्धा पूर्णत्व गेली नाही. 5 वर्ष उलटून गेली. आम्ही कॅनलने पाणी देऊ त्यावेळी त्या तुकाईचारी जी होत होती त्याला नावं ठेवली की ह्या फुकण्यातून पाणी येणार नाही. आणि तीच MIDC होत असताना शिंदे साहेबांनी, राम शिंदे साहेबांनी MIDCसाठी खूप मोठा प्रयत्न करून आमच्या भागाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण आपले प्रतिनिधी त्याला विरोध करतात हे बरोबर नाही आणि लोक त्याला कडाडून आता ह्यावेळेस विरोध केल्याशिवाय राहणार नाहीत आणि याचा त्यांना नक्कीच ही लोक चपराक दिल्याशिवाय थांबणार नाहीत असं मला या ठिकाणी वाटतं. MIDC व्हावं यासाठी अजून शिंदे साहेबांनी चांगल्या प्रकारे जोरात प्रयत्न करत अशी मी त्यांना विनंती.
कर्जत तालुक्यामध्ये राम शिंदे साहेब यांनी MIDC मंजूर करून आणली आहे, पण हे रोहित पवार म्हणतात पाटेवाडीत करायचे आहे, पण पाटेवाडीला त्यांच्या कार्यकर्त्याची जमीन आहे म्हणून तिथं ते करायचे म्हणत आहेत. राम शिंदे साहेबांनी MIDC मोठे आणले, आता MIDC होणार आहे, सर्वे चालू आहे, आज सर्वे चालू होणार आहे. पण मी ह्या राम शिंदे साहेबांनी MIDC आणल्यामुळे आम्हाला जे विरोध करीत आहे MIDC होण्यासाठी, त्यांना मी स्वतः व ह्या तीन गावातील किंवा कर्जत तालुक्यातील कपडे काढून हल्ल्याशिवाय होणार नाही तुम्हाला, असं मी वॉर्निंग देतो. आज जेव्हा तुम्ही MIDCला कोणी विरोध करायचा नाही आणि आपल्या कर्जतचा ST depot सुद्धा राम शिंदे साहेबांनी मंजूर करून आणला आहे आणि या मंजुरीवर तुम्ही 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 कुठे जाऊन फुट काढता, तुम्ही म्हणता आम्ही आणला, आम्ही आणला. तुम्ही मला एकच सांगा, तुमच्या काळामध्ये कुकडी कॅनलचे अक्षरशः पाणी पानवर धरणात पाणी असून सुद्धा तुम्ही कुकडी वाळवंट गेले, पाणी सोडायचे बंद केले होते आणि आमच्या तुकाई चारी सुद्धा अक्षरशः तुम्ही 3 वर्ष पूर्ण बंद.